नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय तसंच वसतिगृह आणि विविध शाखा इथे वैविध्यपूर्ण कार्यक्रम पार पडले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त.
संस्थेच्या प्राध्यापक म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिरामध्ये यावर्षी संतांनी ज्याप्रमाणे भक्तीतून समाज प्रबोधन केले, तसेच पालखी सोहळ्यातून प्रबोधन करण्यासाठी वाहतूक सुरक्षा आणि जनजागृती हा विषय घेऊन पालखी सोहळा साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व वारकऱ्यांनी वाहतूक नियम जनजागृतीबाबत बोधफलक घेऊन जय जय विठोबा रखुमाईच्या गजरात संस्थेचा परिसर भक्तिमय केला. संस्थेच्या KB Joshi institute of IT तर्फे बिझनेस फेअर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थिनींनी स्वतःच्या कल्पकतेने सादर केलेले 30पेक्षा जास्त स्टॉल्स पाहायला मिळाले. तीन वेगवेगळ्या लेन्समध्ये विभागलेल्या स्टॉल्समध्ये खाद्यपदार्थ, गेम्स, स्टेशनरी, आकर्षक बॅग्स आणि ॲक्सेसरीज, फन मेकअप, ट्रेंडी कपडे, हँडमेड गिफ्ट्स आणि कस्टमाइज्ड टॉट बॅग्स यांचा समावेश होता. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींना व्यावसायिक विचारांची जाण, ग्राहक संवाद आणि मार्केटिंगचे प्रत्यक्ष अनुभव मिळाले. संस्थेच्या सातारा येथील जानकीबाई प्रेमसुख प्रशालेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीमधील बालवारकऱ्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शालेय परिसरामध्ये बालचमूंची दिंडी हरिनामाच्या गजरामध्ये दुमदुमून निघाली. तसेच आरत्या, भजन, अभंग, घोषणा यांनी सर्व परिसर भक्तिमय झाला. बालवारकऱ्यांनी पालखीभोवती फेर धरून विठ्ठल विठ्ठल आणि हरिनामाचा गजर केला. मुलींनी आणि शिक्षकांनी फुगड्या देखील यावेळी घातल्या. संस्थेच्या नऱ्हे येथील सॉफ्ट हॉस्टेलमध्ये हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच स्वातंत्र्य दिन देखील उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृह, मैत्रेयी वसतिगृह आणि गार्गी वसतिगृहामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्ट 2025 रोजी हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात आली. तीनही वसतिगृहामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 5 ते 6:45 या वेळेत सायबर क्राईम या विषयावर BCA कॉलेजमधील स्वाती बद्रापुरे आणि आदिती भोसले यांनी मार्गदर्शन केले. आजच्या डिजिटल युगात कॉम्प्युटर, मोबाईल, इंटरनेटचा गैरवापर करून होणाऱ्या फसवणुकी, हॅकिंग, बनावट प्रोफाईल, ब्लॅकमेल अशा गुन्ह्यांची देखील त्यांनी यावेळी माहिती दिली आणि प्रबोधन देखील केले.
संस्थेच्या कर्वेनगर येथील अरुणी विद्या मंदिर शाळेत त्रैभाषिक धोरणामुळे तिसरी भाषा म्हणून संस्कृतची रंजक रूपात ओळख करून देण्यासाठी आमच्या अरुणी विद्यामंदिर शाळेत बालवाडी ते इयत्ता दुसरीच्या छोट्या मुलींसाठी संस्कृत सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. श्लोकांच्या मधुर गायनांपासून ते कथांच्या जादुई विश्वापर्यंत आमच्या मुलींनी संस्कृत श्लोक, कविता, कथा या समजून घेत पाठ केल्या. संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा कर्वेनगर येथील स्वर्गीय आनंदीबाई पुंडे ॲस्ट्रॉनॉमी लॅब येथे राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यात आला. 23 ऑगस्ट राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थिनींची माझ्या स्वप्नातील अंतराळ या विषयावर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहात लोकमान्य कल्चर फाउंडेशन यांच्या वतीने बालगृहातील मुलींसाठी गणपती मेकिंग कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये प्रसिद्ध मराठी मालिका आणि सिने अभिनेते श्री राकेश बापट यांनी स्वतः बालगृहातील 15 ते 18 वयोगटातील एकूण 45 मुलींना इको फ्रेंडली गणपती मूर्ती तयार करण्याचे प्रशिक्षण दिले. सर डेव्हिड ससून आणि चितळे वसतिगृह येथे नागपंचमी साजरी करण्यात आली. वसतिगृहाच्या सर्व विद्यार्थिनींसाठी झिम्मा फुगडीचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. तसेच मेसमध्ये खास विद्यार्थिनींसाठी पुरणपोळी आणि आमटीचा बेत ठेवला होता. सर्वांनी त्याचा मनमुराद आनंद घेतला. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या पांडेवाडी वाई येथील कुंपणाची तोडफोड काही अज्ञात समाजकंटकांनी केली आहे. याबाबत संस्थेच्या मुख्याध्यापिका विद्या राव यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली आहे. समाजातील तळागाळातील व्यक्तींपर्यंत शिक्षणाची गंगा घेऊन जाण्याचं काम महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था गेले अनेक वर्ष करत आहे. त्यामुळे समाजकंटकांनी केलेल्या या कृत्याचा समाजातील सर्व स्तरातून जाहीर निषेध करण्यात आला आहे.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार. संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही विविध कार्यक्रम प्रसारित करत असतो. या कार्यक्रमांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.